नमस्कार मित्रांनो, आपले सगळ्यांचे स्वागत आहे. मित्रांनो, आशा सेविकांकरता ही एक मोठी आनंदाची बातमी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आणलेली आहे आणि ती अशी आहे की आशा सेविकांची निवृत्ती वयोमर्यादा 65 वर्ष अशी मोठी बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर बातमी व्हिडिओच्या माध्यमातून. त्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी बातमी आपल्या सर्व मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत कार्यरत आशा कर्मचाऱ्यांची निवृत्ती वयोमर्यादा 60 ऐवजी 65 वर्ष करण्याची मागणी करत आयटक संलग्न महाराष्ट्र राज्य आरोग्य आशा गट प्रवर्तक संघटनेने जिल्हा परिषद समोर निदर्शने केली. मुख्य कार्यकारी अधिकारी ओमकार पवार आणि जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सुधाकर मोरे यांना निवेदन देण्यात आले. मागण्या मान्य झाल्यास आयटकच्या वतीने तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. निवेदनात म्हटले आहे की राष्ट्रीय आरोग्य अभियान 2007 पासून राज्यात कार्यान्वित आहे. 13 जून 2025च्या पत्रकानुसार 60 वर्ष वय पूर्ण झालेल्या आशा सेविकांना कार्यमुक्त करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. त्यामुळे राज्यभरात सुमारे 5000 आशा आणि 50हून अधिक गटप्रवर्तकांना कोणतेही निवृत्ती लाभ न देता कार्यमुक्त केले जात आहे. याचा आयटकने तीव्र निषेध व्यक्त केलेला आहे. आशा कर्मचाऱ्यांनी 15 ते 18 वर्ष आरोग्य सेवेत योगदान दिले आहे. विशेषतः कोरोना काळात त्यांच्या कार्याची जागतिक पातळीवर दखल घेतली गेली. त्यांच्या अनुभवाचा फायदा राज्याला होऊ शकतो. त्यामुळे निवृत्ती वयोमर्यादा 65 वर्ष करण्याची मागणी करण्यात आली आहे. तसेच अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना 65 वर्ष वयोमर्यादा आणि एक रकमी आर्थिक मदत मिळत असल्याने अशा कर्मचाऱ्यांनाही असाच लाभ द्यावा अशी मागणी आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.